मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, Mr.Sonawane's Goat Farm या चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपली व्हिडिओ जास्त काही मोठी नाहीये, पण आपल्या फार्मवरती येणारे छोटे मोठे जे काही प्रॉब्लेम आहे ते शेळी पालकापर्यंत पोहोचवण्याचे काम आपण ह्या चॅनलवरून करत असतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे शेळीच्या खुरांची कटिंग याबाबत. आता जे काही शेतकरी बंदिस्त शेळीपालन करतात त्यांना हा प्रॉब्लेम सर्रास येतो आणि जे नवीन शेळीपालक आहे त्यांना पण माहीत पाहिजे का हा प्रॉब्लेम आल्यानंतर काय करायला पाहिजे. तर आपण जे शेळीच्या खुरांची कटिंग जी करणार आहे ती तुम्हाला मी प्रत्यक्षात दाखवतो. त्यासाठी लागणारं जे हत्यार आहे हे आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाते. तुम्ही जर बघितलं तर हे हत्यार आपल्याला मार्केटमध्ये भेटून जातं, पण ह्या हत्याराने संपूर्ण काम होतं असं काही नाही. त्यामुळे जुगाड म्हणून मी हे बघा, केबल कटिंगचं एक छोटंसं हत्यार आहे, जे की छोटं मोठं काही कटिंग करायचं असेल तर मी याचा वापर करतो. तुम्हाला जर व्यवस्थित यापेक्षा हत्यार भेटत असतील तर ते वापरा. आता आपण डायरेक्टली बघू की खुरा कशा कट करायच्या. तर आता आपण या ठिकाणी जे बघतोय, या खुरांच्या बाजूने नखांसारखं जे कडक आवरण जे वाढत असतं ना, तर ते फोल्ड होऊन पुन्हा त्याच खुरांमध्ये घुसण्याचा जे काही प्रॉब्लेम असतो, तर त्यासाठी आपल्याला ह्या कट करावं लागतं. आता या ठिकाणी बघा, हे खूप सारं फोल्डिंग आपल्याला इथे दिसून येतंय. आता काय होतंय माहिती का, जर शेळ्या बाहेर चरायला जर गेल्या ना तर ह्यासारख्या गोष्टी होत नाही. पण आता कसं आहे माहिती का, स्टॉल फिडिंगमध्ये हा एक मोठा प्रॉब्लेम आहे की आपल्या शेळ्या जास्त फिरत नाही, त्याच्यामुळे त्याचे जे नख आहेत, जे काही खुरांच्या बाजूने जे काही हार्ड कव्हर आहेत ते असे वाढून फोल्ड होऊन जाताना, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यावी लागते. या ठिकाणी ना हा हे नरम भाग आहे हा खुरांचा, याच्या भोवताली हे जे कडक आवरण आहे हे फक्त आपल्याला त्या भागापर्यंत कट करायचंय. म्हणजे आपल्याकडून चुकून शेळीला दुखापत होईल असं काहीच करू नका. जर तुम्हाला जमत नसेल तर एखाद्या अनुभवी व्यक्तीकडून पहिल्यांदा 2-3 शेळ्यांच्या खुरा तुम्ही कट करून घ्या आणि त्यानंतर करा. मग आता ह्या ठिकाणी बघू आपण, आता हे जे आपण वापरतोय ते बघा, या ठिकाणी हे मोकळं आहेत. आता मोठ्या हाताने आपण काय केलंय की या मोकळ्या ठिकाणी जे आहे ते आपण पहिल्यांदा कट करून घेतलंय. हे बघा, आता काय होतंय की हे मोठं जे हत्यार जे आपण वापरतोय याचा वापर आता आपल्या ह्या ठिकाणी संपलाय. आता ह्या ठिकाणी बघा, मी हे जुगाड म्हणून हे हत्यार वापरतोय. फक्त काळजी एवढी करायची का त्या खालच्या आतल्या जे नरम भाग आहे त्याला कट लागला नाही पाहिजे. आता हे नख मोठे झाल्यानंतर जर काही प्रॉब्लेम होतो तो तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. काय होतं की हा जो फोल्ड आहे हा आतल्या बाजूला झालाय, हा जर बाहेरच्या बाजूला फोल्ड झाला ना तर याचं जे काय ना क्रॅक तो आतमध्ये जातो आणि त्या शेळीला काय आपण म्हणतो ना की जिवाळी लागते किंवा त्यातून रक्त येण्याचा प्रॉब्लेम होतो. हा प्रॉब्लेम पावसाळ्यामध्ये वाढला ना तर त्या ठिकाणी आसळी पडण्याची पण शक्यता असते. आता कदाचित तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण क्लिअर होईल का नाही माहित नाही, पण हे बघा, हे ह्या पद्धतीने आपल्याला याची कटिंग करायची आहे. छोटं मोठं काही जे काही आहे ते ह्या छोट्या कटरने मी कट करून घेतोय. यापेक्षा खाली मी कट करत नाही, कारण की मला पण एवढं काही खास माहित नाही की याचं रक्त ऍक्च्युली कुठून स्टार्ट होतं. आपण जसे नख कट करतो आपले स्वतःचे त्याच पद्धतीने, काही वेगळं काही नाही याच्यामध्ये. फक्त काय माहिती का, शेवटी तुम्हाला फार्मवरती या छोट्या मोठ्या गोष्टींवरती लक्ष द्यावं लागणार आहे. स्वतःचा फार्म आहे, कोणाला जर माहित नसेल तर व्यवस्थित व्यक्तीला विचारून घ्या पहिल्यांदा, कारण की पावसाळ्यामध्ये जर या ठिकाणून जर रक्त आलं, त्या ठिकाणी जर घाण साचली, आसळी पडली तर त्याचा खर्च तुमच्या मागे खूप मोठा उभा राहील. हे बघा, याच्या व्यतिरिक्त काहीच करायचं नाहीये. तुम्हाला ज्यावेळी असं वाटेल की बाबा हे अजून थोडंसं वाढलंय, अजून 1-2 हप्त्यानंतर तुम्ही परत एकदा हात मारा, प्रॉब्लेम काहीच नाही. पण याला जर तुम्ही कट करत बसले तर आपल्याला हे फिक्स माहित नसतं की यातून रक्त कधी येणार आहे. हा जो नरम भाग आहे हा तुम्ही बघा, हा हाताने दाबतोय आणि हा जो नखांसारखा भाग आहे एवढाच कट करायचा फक्त आपल्याला. तर आपण या व्हिडिओमध्ये जे बघितलं त्याचप्रमाणे छोटे मोठे खूप सारे असे प्रॉब्लेम आहेत किंवा काही अशा माहितीच्या गोष्टी आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या व्हिडिओवरून करत असतो. आता याची कटिंग करताना असं काही शेळीला सेपरेट टाइम देण्याची काही गरज नाही. ज्यावेळी शेळी खाऊन आणि रवंथ करायला बसते ना त्यावेळी तुम्ही हळूहळू कटिंग करू शकता. एका दिवसात 2-3 शेळ्या जरी केल्या तरी हप्ताभरात तुमच्या जर समजा 20-25 शेळ्या असतील तर त्याची कटिंग पूर्ण होऊ शकते. काळजी एवढीच घ्या की पावसाळ्याच्या अगोदर जर तुम्ही ही कटिंग केली तर तिला जी होणारी दुखापत आहे पावसाळ्यामध्ये आसाडी पडणे वगैरे यासारख्या गोष्टींपासून तुम्ही सावध राहू शकता. जर चुकून तुमच्याकडून रक्त आलं त्या शेळीच्या पायातून तर 2-3 दिवस तिची काळजी घ्या. ते जे काही स्प्रे वगैरे भेटतो आपल्या मेडिकलमध्ये तर तो स्प्रे मारून आणि जोपर्यंत जखम बरी होत नाही तोपर्यंत आपलं लक्ष राहिलं पाहिजे असं करा. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच चॅनलवरती आपण खूप साऱ्या गोट फार्मला भेट देऊन त्यांची पण मुलाखती आपण या चॅनलवर टाकत असतो. तुम्हाला जर ते बघायचे असतील तर चॅनलला व्हिजिट करा. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.